नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. जिथे भाजपाच्या दोन हजार एकोणीस मध्ये तेवीस जागा विजयी झाल्या होत्या, त्या भाजपाला केवळ नऊ जागांवर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये समाधान मानावं लागलं. आणि हा पराभव कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या जिव्हारी लागल्याचं पाहायला मिळतंय. कारण भाजपासाठी महत्वाची असणारी जी दोन राज्य होती, अर्थात उत्तर प्रदेश ज्या ठिकाणी लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत, त्या ऐंशी पैकी केवळ तीस जागी भाजपा विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रामध्ये जिथं लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, लढवलेल्या ज्या भाजपाने पंचवीस जागा होत्या, त्या पंचवीस पैकी केवळ नऊ जागी भाजपा विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि अगदी कालपासूनच भाजपानं आगामी निवडणुकांच्या डोळ्यासमोर ठेवून जे आहे ते विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही मेगा प्लॅन, काही ऍक्शन प्लॅन आखण्यास सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. ज्याच्यामध्ये अगदी काल आपण पाहिलं की भाजपानं अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जे लोकसभेचे मतदारसंघ आहेत, या मतदारसंघामध्ये निरीक्षकांची नेमणूक केलेली आहे. अनेक प्रमुख मंत्र्यांच्या खांद्यावर निरीक्षक पदाची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर आज भाजपाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं, भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं थेट प्रभारी बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. केंद्रातले दोन बडे मंत्री, केंद्रातले दोन बडे नेते आणि मोदी आणि शहा, पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांचे विश्वासू अशी ओळख असणाऱ्या अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव या दोन मंत्र्यांकडे महाराष्ट्राची जबाबदारी जी आहे ती देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सिटी रवी जे भाजपाचे माजी प्रभारी होत राहिलेले आहेत, भाजपाचे राज्याचे प्रभारी राहिलेले आहेत, तेलंगणा राज्यातलं मोठं नाव म्हणून सिटी रवींकडे पाहिलं जातं, त्यांची गच्छंती कुठेतरी किंवा त्यांना डच्चू जो आहे तो प्रभारी पदावरून दिला गेल्याचं पाहायला मिळतंय. भाजपानं नेमक्या मिशन महाराष्ट्र का बरं लक्ष डोळ्यासमोर ठेवलेलं आहे किंवा महाराष्ट्रावर केंद्रीय नेतृत्वाचं इतकं लक्ष का, या सगळ्याचा उहापोह जो आहे, या सगळ्या विषयाची चर्चा जी आहे ती आपण टॉप न्यूज मराठीचा चर्चेतला मुद्दा या खास कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत असणार आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, काल अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये निरीक्षकांची नेमणूक आणि आज थेट भाजपाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं प्रभारी बदललेत, केंद्रीय नेतृत्वाचं महाराष्ट्रावर लक्ष का?
संकेत, आपण बघितलं तर ज्यावेळी एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पक्षाला अर्थात एनडीएला बहुमत मिळेल असं सांगण्यात आलं होतं, परंतु ज्यावेळी लोकसभेचे प्रत्यक्षात निकाल आले त्यानंतर भाजपाला मोठा धक्का बसला. ज्या भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये तीनशे तीन जागा होत्या त्या भारतीय जनता पक्षाची घसरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि थेट दोनशे त्रेचाळीस जागांपर्यंत भारतीय जनता पक्षाला थांबावं लागलं. अर्थात त्यांचं देशामध्ये जरी सत्ता आली असली तरी त्यांना इतर मित्र पक्षावरती अवलंबून राहावं लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि कुठेतरी भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्तेपासून जर कोणी रोखला असेल तर विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यांनी रोखल्याचं आपल्याला दिसून येतंय. आणि विशेषतः त्यामुळेच कुठेतरी ज्या भारतीय जन उत्तर प्रदेशमध्ये बघितलं तर आपण लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत, त्यापैकी जेमतेम तीस जागा या भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत. तर आज दुसरं महत्वाचं राज्य असणारं जे महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी भारतीय जनता पक्षाला केवळ नऊ जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. ज्या भारतीय जनता पक्षाच्या दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये तब्बल तेवीस जागा होत्या, त्या भारतीय जनता पक्षाला तेवीस जागांवरून थेट त्यांची घसरण होत त्यांना जेमतेम नऊ जागांवरती जे आहे ते समाधान मानावं लागलेलं आहे. आणि हा कुठेतरी पराभव, हा जो पराभव आहे तो भारतीय जनता पक्षाच्या जिव्हारी लागलेला आहे. ज्यावेळी या पराभवाचं पराभवाच्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र भाजपाची प्रदेश जी कमिटी होती त्या जी ज्यावेळी ती प्रसार माध्यमांच्या पुढे आली त्यावेळी devendrafadnavis यांनी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की मला कुठेतरी राज्याच्या नेतृत्वामधून मला मुक्त करा आणि मला थेटपणे संघटनेमध्ये संधी द्या, कारण हा जो संघटनेमध्ये मला काम करायचे आणि भारतीय जनता पक्षाला बळकटी द्यायची आहे, त्यामुळे मला संघटनेमध्ये स्थान द्या अशी मी विनंती जी आहे ती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना करणार आहे, असं devendrafadnavis यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. आणि त्यासाठीच आपण बघतोय की भारतीय जनता पक्षाने थेट निरीक्षकांची नियुक्ती केली. ज्या जिल्ह्यांमध्ये विशेषतः ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला त्या पराभवाची कारणं शोधण्यासाठी महायुतीमध्ये समन्वय होता का, कोणत्या पक्षांनी प्रचार केला किंवा कोणत्या नेत्यांनी प्रचारामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि कोणते नेते हे प्रचारापासून दूर झाले यांची कारण मीमांसा शोधण्यासाठी जे आहे ते भारतीय जनता पक्षाने जे आहे निरीक्षकांची नियुक्ती केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि आज जे आहे आणि विशेषतः आपण बघतोय की जेमतेम लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि काही महिन्यांवरती जे आहे ते विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. ज्या प्रकारचे लोकसभेचे निकाल आले होते ते संकेत त्या निकालावरून जे आहे आपण विधानसभेचं जर विश्लेषण केलं तर एकशे आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठ्ठावन्न जागांवरती जे आहे महाविकास आघाडी जी आहे ती आघाडीवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि ह्या हे संपूर्ण जे एकशे अठ्ठावन्न जागांवरती जे भारतीय जनता पक्ष आघाडीवरती असल्याचं पाहायला मिळालं, त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये आणि अर्थात महायुतीमध्ये चिंतेचं वातावरण होतं. आणि त्यासाठी जे आहे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रामध्ये काही खांदेपलट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ज्यामध्ये आणि हे जे खांदेपलट आहे ते वरिष्ठ पातळीवरून राष्ट्रीय पातळीवरून करण्यात आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव तर सहप्रभारीमधून रेल्वे रेल्वे मंत्री असणारे अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि हे दोघेही जे आहेत पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या अत्यंत निकटवर्तीय समजले समजले जातात संकेत. आणि त्याबरोबरच आहे राज्यामधलं विशेषतः राज्यामधलं नेतृत्वही बदललं जाऊ शकतं. ज्या प्रकारे devendrafadnavis यांनी नेतृत्वाला विनंती केली होती की मला मंत्रिपदामधून मुक्त करा आणि मला संघटनेमध्ये घ्या, त्या बाबतीमध्ये सुद्धा केंद्रीय पातळीवरती विचार चालू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबईमध्ये जो भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे, ठाकरे गटाची कुठेतरी सरशी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, त्या ठिकाणी सुद्धा मुंबई प्रदेश जे जे अध्यक्ष आहेत आशिष शेलार यांना सुद्धा बाजूला केल्या जाऊ शकतं अशी जी आहे ती चर्चा सुरू आहे. संकेत,
राजरत्न, एकंदरीत जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भाजपाची झालेली पिछेहाट म्हणजे तेवीस लोकसभेच्या जागा जिथं दोन हजार एकोणीसला होत्या त्या भाजपाला अवघ्या नऊ जागांवर समाधान मानावं लागलं. मुंबईमध्ये केवळ मुंबई उत्तरची जागा सोडली पियुष गोयलांची, तर एकाही मुंबईमधल्या सहा जागांवर भाजपाला सरस कामगिरी करता आली नाही. महायुतीलाही तशी सरस कामगिरी करता येणार नाही. मुंबई उपनगरात मात्र ठाणे असेल किंवा कल्याण असेल, दोन्ही जागा महायुतीकडे आल्या, मात्र त्या शिंदेच्या शिवसेनेच्या आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण आपल्या प्रेक्षकांना भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांची राजकीय पार्श्वभूमी देखील सांगूया. राजरत्न, भूपेंद्र यादव जे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. पंतप्रधान आपण सुरुवातीलाच जसं सांगितलं तसं पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शहा यांचे अतिशय निकटवर्तीय अशी भूपेंद्र यादवांची ओळख असल्याचं पाहायला मिळतंय. मागच्या मोदी सरकारमध्ये त्यांनी श्रम आणि कल्याण खात्यासारखी महत्वाची जबाबदारी जी आहे ती सांभाळल्याचं पाहायला मिळतं. पर्यावरण खात्याची जबाबदारी ही भूपेंद्र यादवांच्या खांद्यावर असल्याचं पाहायला मिळतं. दोन हजार दहा पासून ते भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये आहेत. राष्ट्रीय महासचिवपदी त्यांनी काम केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील म्हणून देखील भूपेंद्र यादवांनी काम केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भूपेंद्र यादवांचा एकंदरीतच असणारं राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व आणि बिहारचं जे राज्य आहे, जे महाराष्ट्र उत्तर प्रदेश नंतर महत्वाचं राज्य मानलं जातं, त्या बिहार राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला विजय संपादन करून देण्यामध्ये दोन हजार सात सतरा आणि दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये सोबत गुजरातमध्येही पक्षाचं प्रभावीपणे काम वाढवण्यामध्ये भूपेंद्र यादवांचं मोठं योगदान आहे. महत्वाची राज्य सांभाळल्यानंतर आता महाराष्ट्र चे प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव काम पाहणार आहेत. तर दुसरं राजरत्न आपण जर बघितलं तर ज्यांच्याकडे सहप्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे ते देशाचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, ज्यांच्याकडे भाजपातला एक शांत संयमी चेहरा म्हणून पाहिला जातो. पूर्वाश्रमीचे I S अधिकारी आहेत. अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये त्यांनी जर आपण बघितलं तर अटल बिहारी वाजपेयींचं जे पीएमओचं ऑफिस होतं त्या ठिकाणी I S officer म्हणून आपली ड्युटी बजावल्याचं पाहायला मिळतं. मागच्या मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये कुठल्याही सदनाचे सदस्य नसताना थेट अश्विनी वैष्णव यांना संधी देण्यात आली आणि अश्विनी वैष्णवांच्या गळ्यामध्ये थेट रेल्वे मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. यावेळी तर आपण बघितलं तर रेल्वे खात्याबरोबरच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाची जबाबदारी देखील अश्विनी वैष्णव यांच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विश्वासू मंत्र्यांपैकी एक अशी अश्विनी वैष्णव यांची ओळख आहे. राजरत्न, महाराष्ट्रामध्ये महायुती आहे आणि महायुतीमध्ये समन्वय राखण्याचा आणि भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला या सगळ्या घटना घडामोडींचा अहवाल म्हणजे अगदी बावीस जून पर्यंत राज्यातले निरीक्षक जे आहेत ते आपला अहवाल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर करतील. त्यानंतर एक स्टेप पुढे जात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय सचिवांना आपला अहवाल सादर करतील, राष्ट्रीय सचिव राज्य प्रभारींना आपला अहवाल सादर करतील. हे हा अहवाल भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्षांपर्यंत पोहोचवून महाराष्ट्रामध्ये काय स्ट्रॅटेजी आखता येईल याच्या योजना ज्या आहेत ते प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी म्हणून अश्विनी अश्विनी वैष्णव यांना करायच्या आहेत. मात्र राजरत्न महायुती म्हणून समन्वय राखण्याचं आव्हानही भाजपाचे राष्ट्रीय प्रभारी आणि सहप्रभारी म्हणून या दोन केंद्रीय मंत्र्यांना करायचं आहे.
संकेत, आपण दुसरी एक महत्वाची बाब बघितली तर हे भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव जे आहेत त्यांनी मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठे यश मिळवून दिलेलं आहे आणि भूपेंद्र यादव तेच आहेत ज्यांनी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचं प्रभारीपद भारतीय जनता पक्षाचं भूषवलं होतं आणि महायुती अर्थात युती सरकारला जे आहे ते बहुमताचा आकडा त्यांनी पार करून दिला होता. परंतु त्यानंतरचे जे दोन हजार एकोणवीसचं राजकारण बदलत गेलं आणि त्यानंतर कुठेतरी राज्यामध्ये uddhavthackeray यांनी सत्तांतर केलं. भारतीय जनता पक्ष अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जात थेट uddhavthackeray यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली होती. त्याबरोबर आपण बघतोय की त्यांनी भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश मिळवून दिलं होतं तीच बाब कुठेतरी लक्षात घेऊन भाजपच्या केंद्रातील नेतृत्व असेल, पंतप्रधान narendramodi असतील, अमित शहा असतील, यांनी महत्वाची जबाबदारी जी आहे ती अश्विनी वैष्णव आणि थेट भूपेंद्र यादव यांना दिलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर दोन हजार एकोणवीसचं राजकारण हे खूप वेगळं होतं. त्यावेळी जे त्यांचे पारंपरिक मित्र असणारे आहेत ते uddhavthackeray असणार, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये एक अलायन्स होतं. त्या अलायन्समुळे हे सहज सोपं गेलं होतं. परंतु आताचं जर आपण अलायन्स बघितलं तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, शिंदेची शिवसेना आहे, दुसऱ्या बाजूला फूट पडल्यामुळे uddhavthackeray बाजूला आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका बाजूला अजित पवारांना मिळालेला आहे, पक्षाचं नाव आणि चिन्ह अजून अजित पवारांना मिळालेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आल्याच्या नंतर बघितलं की मतदारांचा कुठेतरी पाठिंबा हा शरद पवारांना मिळाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं हा जो समन्वय आहे तो समन्वय साधण्याची मोठी जबाबदारी भूपेंद्र यादव यांच्यावरती असणार आहे. आणि ज्या प्रकारे जागा वाटप होण्याच्या आधीच ज्या प्रकारे आज दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलं की आमच्या आम्हाला नव्वद जागा या विधानसभेमध्ये मिळाल्या पाहिजे, त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेकडून सांगितलं सांगण्यात आलेलं आहे की आम्हाला सुद्धा नव्वद जागा मिळाल्या पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाची स्ट्रॅटर्जी असते की आम्हाला अबव फिफ्टी पर्सेंट या जागा ह्या लढाव्याच लागतील आणि त्यानुसार भारतीय जनता पक्ष आपण बघतोय की मागच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने एकशे चौवेचाळीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच एकशे चौवेचाळीस जागा ह्यावर सुद्धा भारतीय जनता पक्ष लढवेल किंवा त्यापेक्षा जास्त जागा लढवण्याची दाट शक्यता आहे. कारण ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाचा अर्थात भारतीय जनता पक्षाचा लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये पराभव झाल्याचं आपल्याला दिसून येतं. ज्या प्रकारे प्रतिसाद मिळावा त्या त्या प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेला नाही. कारण त्यांची लोकसभेमध्ये संकेत आपण बघतो की पाच जागांपैकी एकच जागांवरती त्यांना रायगडच्या जागेवरती सुनील तटकरे यांच्या रूपानं ती जागा निवडून निवडून आणलेली आहे त्यांनी. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतो की शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा ज्या प्रकारे त्यांना पंधरापेक्षा जास्त जागा देण्यात आल्या होत्या त्या जागेंपैकी जेमतेम त्यांना सात जागांवरती समाधान मानावं लागलं. तर शिवसेना खरी हे जर आपण मतदारांनी ठरवले शिवसेना कोणाची हा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित होतो त्यावेळी असं बघितलं जातं की कोणत्या पक्षाचे जास्त खासदार निवडून आलेले आहेत. तर uddhavthackeray यांचे आपण बघतो की नऊ खासदार आलेले आहेत, शिंदेचे सात खासदार निवडून आलेले आहेत.
आणि हे कुठेतरी मतदारांचा विश्वास संपादन करण्याची मोठी जबाबदारी जी आहे एक प्रभारी म्हणून जी आहे ती भूपेंद्र यादव आणि अश्विनी अश्विनी वैष्णव यांच्यावरती असणार आहे. आणि हा एकंदरीत जागा वाटपाचा असेल, त्याचबरोबर नेत्यांमध्ये समन्वय साधण्याची जी जबाबदारी आहे ती अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव यांच्यावरती असणार आहे. आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त कशा लोक विधानसभेच्या जागा लढवता येतील, जास्तीत जास्त जागा कशा आपल्या पदरात पाडून घेत घेता येईल याची सुद्धा जबाबदारी त्यांच्यावरती असणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातूनच भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने त्यांचे विश्वासू असणारे अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव यांची नियुक्ती केलेली आहे.
एकंदरीतच त्यामुळे राजरत्न उद्याच राजधानी नवी दिल्लीमध्ये जी आहे ती भाजपाच्या कोर कमिटीची बैठक होणार आहे. या कोर कमिटीच्या बैठकीसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे रवाना देखील झालेले आहेत. आणि एक जी माहिती मिळत आहे किंवा एक जी माहिती सातत्याने समोर येत आहे की देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेमध्ये जी घोषणा केली होती की आपण आपल्याला सरकारमधून मोकळं करावं, सरकारमधून मुक्त करावं आणि संघटनेची जबाबदारी द्यावी, त्या devendrafadnavis आपल्या राजीनाम्याच्या घोषणेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याबाबतही उद्या जी राजधानी नवी दिल्लीमधलं भाजपाचं हेडक्वार्टर आहे त्या हेडक्वार्टरमध्ये बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. यासोबतच राजरत्न जर आपण बघितलं तर प्रभारी जे आहेत ते आता आपण सुरुवातीला जसं म्हटलं तसं मुंबई भाजपाचे अध्यक्ष आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष देखील बदलाच्या हालचाली होऊ शकतात. आशिष शेलारांनंतर कदाचित पुन्हा एकदा मंगलप्रभात लोढांच्या गळ्यामध्ये मुंबई शहर भाजपाच्या अध्यक्षपदाची माळ टाकली जाऊ शकते किंवा प्रसाद लाड, प्रवीण दरेकर या नावांपैकी कोणाच्या तरी एका नावाच्या चेहऱ्या गळ्यामध्ये मुंबई भाजपाच्या अध्यक्षपदाची माळ घातली जाऊ शकते. तर राज्यामध्येही बावनकुळेंनंतर जे प्रमुख अगदी पंकजाताईंचं पुनर्वसन करायचं म्हणून पंकजा मुंडेंच्या गळ्यामध्येही भाजपाचं शीर्षस्थ नेतृत्व जे आहे ते प्रदेशाध्यक्षपदाची माळ घालू शकतं अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. अर्थातच सगळ्यांचं लक्ष भाजपाच्या कोट्यातून जे आहे ते उद्याच्या कोर कमिटीच्या बैठकीवर असणार आहे आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओटीटी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.